आपल्याला माहिती आहे की वीज ही अत्यावश्यक सेवा आहे आणि कुठलीही अत्यावश्यक सेवा देताना ग्राहकांचं हित हे बघावं लागतं आणि त्याच्यासाठी वीज नियामक आयोग देखील आहे. परंतु या वीज नियामक आयोगाचे सगळे आदेश, सगळे नियम हे पायदळी तुडवून अदानी इलेक्ट्रिक कंपनीने ग्राहकांच्या घरी जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केलेली आहे. स्मार्ट मीटर म्हणजे आत्ताचे मीटर रिपेअरिंगच्या नावाखाली काढायचे, स्मार्ट मीटर बसवायचा, त्याच्यामध्ये चिप टाकायची आणि तो स्मार्ट मीटर ऑफिसमध्ये बसून कंट्रोल करायचा. या स्मार्ट मीटरमुळे गरिबांना जे पैसे भरावे लागतात, पूर्वी गरीब एखाद दिवस मागे त्याचा पगार जसा होईल तसा भरत होता. आता ज्या दिवशी त्याला पैसे भरायचे आहेत त्या दिवशी पैसे भरले नाहीत तर त्याचं ताबडतोब वीज कापण्यात येईल. ती ते लोक इथे बसून पण कापू शकतात. आज जसं शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी शासनाने सवलत दिलेली आहे, वीज बिल मोफत दिलेलं आहे, त्यांचं बिल मागे पुढे झालं तरी त्यांना सांभाळून घेतलं जातं, चांगली गोष्ट आहे. तसंच हे कष्टकरी आहेत, या कष्टकऱ्यांची, कारण रिलायन्स आत्ता जे अदानी बिल देतं आहे हे 27 लाख लो एंड कस्टमरना देते, म्हणजे गरिबांच्या घरामध्ये वीज देते. आणि जर उद्या जर यांना जर वीज भरायला एखाद दुसरा दिवस जर मागे पुढे झाला तर त्याची वीज ताबडतोब कापली जाईल. त्याचबरोबर जे आज बिल भरतायत या स्मार्ट मीटरचा खेळ हा सगळा इकडून चालणार आहे त्यांच्या हेड ऑफिसमधनं. आपल्या घराच्या बाहेर जो मीटर लागला होता, पूर्वी माणूस येत होता, तपासता येत होतं, विचारता येत होतं, तो दाखवत होता. आता तुम्हाला काही सोय राहिलेली नाही. तुमच्या घरात बसून तुम्हाला कळणार देखील नाही की आपल्या खिशातनं किती पैसे काढून घेतले जाईल. त्याच्यामुळे मुंबईच्या ग्राहकांची ही लूट थांबवण्याची जबाबदारी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने घेतली. आज आम्ही निवेदन वजा इशारा देण्यासाठी शिवसेनेचं शिष्टमंडळ घेऊन आलो. हा आमचा मोर्चा नव्हे, हा आमचा आंदोलनाचा कार्यक्रम नव्हे, पण आज आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे की जर स्मार्ट मीटर बसवण्याचं काम जोपर्यंत ग्राहकांचं समाधान होत नाही, आम्ही शिवसेनेने उचललेले मुद्दे त्याचं समाधान होत नाही, तोपर्यंत तुम्हाला स्मार्ट मीटर बसवण्याचं काम थांबवावं लागेल. ते त्यांनी मान्य केलेलं आहे. ते त्यांनी
छत्रपती शिवाजी महाराज की
लेखी लिहून दिलेलं आहे, याच्यामध्ये अतिशय स्पष्ट म्हटलेलं आहे की we ensure all clarifications, queries raised by Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray are answered and only then we go ahead with the meters installation. म्हणजे तोपर्यंत हे मीटर आम्ही बसवणार नाही असं त्यांनी आम्हाला लेखी लिहून दिलं आहे. ही शिवसेनेची ताकद आहे आणि गरिबाच्या खिशातनं जी लूट आज जी अडाणी करण्याला प्रयत्न करत होते ती लूट आता थांबली आहे. आमचं म्हणणं याच्या बाबतीत असं आहे, पब्लिक हिअरिंग घ्या. MERCने पब्लिक हिअरिंग घेतली पाहिजे. MERCने आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. लोकप्रतिनिधी हे लोकांचे प्रतिनिधी असतात. पूर्वी आमचा लोकप्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेतलं जायचं. BSES होती, रिलायन्स होती, तोपर्यंत लोकप्रतिनिधींचं ऐकून घेतलं जात होतं. इव्हन आमच्या शाखाप्रमुखांचं ऐकून घेतलं जात होतं. आता ह्यांना असं वाटायला लागलंय की अडाणी यांचा मालक आहे, आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही. परंतु मुंबईच्या लोकांच्या हितासाठी शिवसेना बसलेली आहे आणि अशा प्रत्येक आंदोलनात शिवसेना उतरेल. दुसरा विषय याच्या बरोबर असा आहे की जे कॅश काउंटर होते ते बंद केलेले आहेत आणि सगळे ऑनलाईन सुरू केलेले आहे. आणि जिथे कॅश घेतली जाते तिकडे फक्त 5,000पर्यंत कॅश घेतली जाते. मला RBIनेच परमिशन दिली आहे की 49,000पर्यंत मी कॅश भरू शकतो. जर मला रिझर्व्ह बँकेने जर परवानगी दिलेली आहे तर हे लोक कोण थांबवणार आहे की 5,000पर्यंतच आम्ही कॅश घेऊ शकतो. त्यामुळे ताबडतोब कॅश काउंटर सुरू करावेत आणि 50,000पर्यंतची कॅश तिथे स्वीकारावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. तिसरी मागणी आमची अशी होती की याचबरोबर हे मीटरचे स्टे दिलेला आहे, कॅश काउंटर केलेला आहे, लागलेले मीटर ताबडतोब काढून घ्यावेत. ते जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत सुरू करत नाही. आणि चौथी मागणी शिवसेनेच्या वतीने मी अशी करतोय की जसं महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी वीज बिल माफ केले, शेतकरी जसा महत्त्वाचा आहे तसा कष्टकरी देखील महत्त्वाचा आहे आणि म्हणून 300 युनिटपर्यंत कष्टकऱ्यांचं देखील बिल राज्य शासनाने माफ करावं अशी शिवसेनेच्या वतीने मी आज मागणी करतोय. आणि ही लूट थांबवण्याबद्दल शिवसैनिकांचं प्रतिनिधित्व आज झालेलं आहे.
शिवसेना प्रमुख ठाकरे यांचा.
मी सुनील प्रभू, विलास पोतनीस, शिवसेनेचे सगळे विभाग प्रमुख, महिला आघाडीचे आमच्या सगळ्या विभाग संघटक, शाखा प्रमुख, नगरसेवक जे इथे आले त्या सगळ्यांचे आभार मानतो.